हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे नैवेद्य थाळीचा Unlimited आमरस खाण्यासाठी. चला मग. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, मे महिना चालू झालेला आहे आणि सगळीकडे भरपूर प्रमाणात आंबे दिसत आहेत. सगळ्यांच्या शाळांनाही सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि या आंब्याच्या सीझनमध्ये Unlimited आमरस थाळी खायला जाणं म्हणजे शास्त्र असतं. म्हणून मी सुद्धा नैवेद्य थाळीला Unlimited आमरस खायला आलेली आहे. जवळजवळ 40 मिनटं वेटिंग केल्यानंतर आम्हाला आत्ता बसण्यासाठी जागा मिळालेली आहे. फ्रेंड्स, पुण्यामध्ये Unlimited आमरस थाळी देणारे भरपूर रेस्टॉरंट्स आहेत आणि नैवेद्य थाळीला मी दरवर्षी व्हिजिट करते, कारण इथला आमरस, इथलं जेवण माझं खरंच आवडीचं आहे. लिशाला प्रचंड भूक लागलेली आहे आणि खरंच आहे, 40 मिनटं जेवणाची प्रतीक्षा करणे हे आपल्या तत्वात बसत नाही, पण फक्त आमरस असल्यामुळे आम्ही या गोष्टी सहन करतो. येस फ्रेंड्स, आणि आता आमरस आलेला आहे. मस्त पिवळा आणि नारंगी रंगाचा हा आमरस केवढा टेम्पटिंग दिसतोय ना. आमरस सोडून अजून 25 प्रकारचे पदार्थ या नैवेद्याच्या थाळीमध्ये आहेत. आज आहे मटर पनीर, चवळीची उसळ, राजस्थानी असल्यामुळे गट्टे की सब्जी, राजस्थानी कढी, गोडात अजून आहे शेवयाची खीर आणि शाही तुकडा, गरम गरम फुलका, पराठा, पुरी आणि या सगळ्यावरती भरपूर तूप, आंबट गोड डाळ आणि त्याच्याबरोबर होती कढी, त्याच्या जोडीला गरम गरम पांढरा भात आणि दाल खिचडी सुद्धा. याशिवाय चाटमध्ये होती पापडी चाट आणि लस्सी. याशिवाय आंबटगोड चटण्या, सॅलेड, पटॅटो वेजीज आणि ढोकळा सुद्धा इथे होता. इतकं सगळं असून सुद्धा माझा मेन निशाणा होता आमरसावरती, कारण आमरस हा 12 महिने मिळत नाही, कधीतरीच मिळतो, म्हणून तो माझा फेवरेट आहे. नैवेद्याची थाळी ही खरोखरच नैवेद्याच्या ताटासारखी संपूर्ण भरलेली आहे आणि ह्यातले सगळे पदार्थ खूपच टेस्टी आहेत.
हाय लिशा, कसं वाटतंय? आणि तुला काय आवडलं ह्याच्यातलं?
आमरस, खीर कुर्मा आणि चाट.
वाव.
मम्मा, तुला काय आवडलं?
ऑफकोर्स आमरस, Unlimited आमरस आहे इथे.
अगं मम्मा, किती आमरस खातीयस?
अगं मी आमरस खायलाच तर आली आहे इथे. आणि तुम्हाला पण जर Unlimited आमरस खायचा असेल तर नैवेद्य थाळीला नक्की भेट द्या.
तर फ्रेंड्स, असा होता माझा Unlimited आमरस थाळी व्लॉग, ज्याच्यामध्ये मी नैवेद्य थाळीचा आमरस ट्राय केला. आणि खरं सांगू का, यामध्ये माझं पोट भरलंय पण मन अजूनही भरलेलं नाहीये. हे नैवेद्य रेस्टॉरंट आहे घोले रोड, पुणे येथे. I hope तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. असेच नवीन नवीन व्लॉग्स घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओलाही लाईक करा आणि आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत नैवेद्य थाळीलाही नक्की व्हिजिट करा. भेटूया नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय बाय.